अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराच्या घटनेने हादरले आहे. गुन्हा दाखल होताच तात्काळ पोलिसांनी वीस वर्षीय आरोपीस ताब्यात घेतले. काल श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर दोन या परिसरात असलेल्या सनी चौकात वापरण्यासाठी दिलेली पाण्याची मोटार घेण्यासाठी गेलेल्या चौदा वर्षीय मुलीस घरात कोणी नसल्याचा फायदा उचलून वीस वर्षीय विनोद देठे नावाच्या युवकाने अत्याचार केल्यासंदर्भात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे शहात्तर तसेच पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल होताच तात्काळ पोलिसांनी आरोपीला अटक केल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांनी दिली.
श्रीरामपूर शहरातील एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर तिच्याच घराशेजारी राहणाऱ्या वीस वर्षीय विनोद देठे या तरुणाने बळजबरीने अत्याचार केल्यासंदर्भात पीडितेने दिलेल्या तक्रारीवरून श्रीरामपूर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे शहात्तर व पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी विनोद देठे यास श्रीरामपूर शहर पोलिसांनी तात्काळ अटक केली असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखालील पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस हे करत आहेत.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.